लिंक तुटत नाही काय नाही. तेव्हा सांगितलेलं लिंक तुटते काय.
दादा फोन पवन शेठ पुढे सांगा.
थांब ना थोडा. इकडे रिपोर्टचा काय काढतोय?
हा थांबा, रिपोर्ट नंतर काढू आपण, नंतर काढू.
रिपोर्टचं घे.
देतो ना तुम्हाला, एफ I R देतो ना.
द्या, द्या, द्या.
पवन शेठ पुढे काय झालं?
देतो ना तुम्हाला.
ठीक आहे.
पवन शेठ पुढे काय झालं?
हं.
पुढं काय, त्यानं लगेच तिथं पाच सहा पोरं आले रॉड घेऊन, आणि रॉडनं एका मागे एक पोरं मारू लागले.
हं.
काय त्याला जाऊ द्या जाऊ द्या म्हणलं तरी त्यांनी मला रॉडनं मारलं. म्हणले तुला खलास करून टाकायचं. म्हणून माय झालं आमच्या पाटलावर बोला बोलालाच तुला खलास करून टाकायचं.
बस थांबा आता, काय बोलू नका.
तेवढं दे आता, जेवढं बोलले तेवढं.
काय काय जखम झाली ते न्यावं लागतंय का ते बघा.
अंगठी चोरी गेल्या काही
नाही.
हे रिव्हॉल्वर काढले, फायर केले त्यांनी काही?
थांबा राव तुम्ही.
अरे तुम्ही काय तर करताय?
अहो,
तुमचं स्टेटमेंट चालू आहे का? नाही, स्टेटमेंट चालू आहे. मोबाईल तिकडे करा.
हा
काही नाही सर, मोबाईल सर चालू असते का?
अरे ते हे नाव कुणी ते त्या लोकांची नाव हा? हे बघा, हे हे सोबत होते.
पेशंटला काय झालं ना तुम्ही सगळे
हॉटेल मालकाचं नाव आहे ना, हॉटेल मालकाचे.
पेशंटला जर काय झालं तर सगळे इथेच थांबा.
हो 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 नाही ते ते
एक तास झालं चालू आहे इथे सगळं.
आहे का आहे का इथंच आहे?
येते सगळे.
इथंच आहे, कुठं जात नाही.
चक्कर यायला त्याला घेऊन जायचं, सगळे इथं थांबलेत ना. बयान उद्या घेऊन जाता येईल ना. समजतंय का थोडं तरी काय आहे का?
नाही, त्यांच्या हिशोबाने होत्या ना पोलिसाचे. असं पहिली वेळेस बघतोय मी की ते पेशंटच्या अगोदर जॉब घेऊन नंतर एफ I R.
आमच्या पाटला
पेशंट गेलं काय बघणार तुम्ही पोलिसांना? समजतंय का थोडं तरी काय?
हो ना, हो ना, हो ना.
मराठा शिवाय देतो का? आमच्या पाटला शिवाय देतो का? इथं मुद्दा घेतला.
त्यांनी लगेच एफ I R केला पाहिजे ना.
त्यांनी सांगितलं आमच्या रेकॉर्डिंग थांबा, साहेब थांबा साहेब तुम्ही.
ते म्हणलं आमच्या पाटलाला
भाऊ
आमच्या पाटला शिवाय देतो का? इथं
थांबा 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 आता दोन मिनिटं साहेब, तुमची पेन चालत नसेल तर माझ्या हातात पेन द्या तुम्ही.
हे मुद्दा पटला आपल्याला.
काय तुमच्याहून फास्ट लिहून देतो. हा अर्धा तास झाला, मी बी ह्याच्यातलाच आहे. एवढं असतंय काय?
पुढं काय झालं पवन शेठ?
अरे पुढं काय, कुत्र्या कुत्र्यागत सगळे धुवून आले.
आमच्या पाटलाचे-
ते म्हणजे आमच्या पाटलाला शिवाय देतो काय?
दिलं, दिलं.
ए आमदार साहेबाला मारणार हेच हेच होतं म्हणून लागले तिथं त्यावेळेस गाडीवर नाचणार याच्या मायची गांड म्हणजे.
हे पण मुद्दा घ्या.
हम्म. गेवरात गाडीवर असणार.
हा.
हम्म, साहेब पदशीर चालू द्या सकाळपर्यंत.
सुधीर माणूस जरा.
डॉक्टर मध्ये सुचलं नाही.
अहो, टाके
त्यावेळेस
पुढे विचारतो मला काहीतरी.
सुद्धा नाही त्याला, ब्लडिंग व्हायले, टाके सुद्धा नाही, थोडा विचार करा.
तुमच्या तुमच्या सोबतचे त्यानंतर.
अहो, माझ्यासोबतचे माराच्या हेनं थोडे साईडला पळून गेले. त्याने मला धरलं, कोणाला धरलं नाही त्यांनी.
तुमचा उपचार तुम्ही करू शकता. आम्ही तुम्ही स्टेटमेंट घ्या म्हणजे आम्ही स्टेटमेंट घ्या.
सर जोड
तुमच्या स्टेटमेंटला आम्ही आडवं येत नाही.
टाके टाकून घेऊ द्या, डॉक्टर सुद्धा म्हणाले.
हा.
टाका ना मग तुम्ही टाके टाका ना,
झाला जॉबच झाला आता काय करताय ते? झाला जॉब झाला आता
अहो,
टाका टाके.
झालं.
एवढ्या सगळ्यामध्ये नाही टाकता येणार ना त्यांना, टाके पण टाकू द्या
आता काय फरक पडायचा?
बर,
हा.
त्याला, विचार थोडा तरी करा ना.
दोनच मिनिट राहिले. झाला जॉब झाला आता.
झाला ना थोडं, मग थोडे राहिला असेल
झालं. हा, घ्या ना काय.
साहेब विचारा काय विचारायचं तुम्हाला?
कुणा कोणाचा हात असून काय लिहिलंय का?
ते मुतलेलं राहिलं बरं का पवन शेठ, अंगा मुतलेले नाही नाही अंगा मुतलेले ते राहिले मुद्दा,
कुणा कोणाचा हात असून काय लिहिलंय का?
तू गपची बस.
ते ध्यान देत नाही त्यांच्या.
शूटिंग करून मारू लागले.
हॅलो.
शूटिंग केली का त्यांनी मारतानी?
सगळ्यांना पंचवीस लोकांनी शूटिंग केली. तिथं नंतर जे होते का बघणारे, मारणारे.
हम्म हम्म.